आज फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पहिल्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सर्व आमचे सन्माननीय अतिथी या ठिकाणी आलेले आहेत. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अतिशय ताकदीनं पूर्ण पॅनेल करून तसेच नगराध्यक्षाच्या उमेदवारासह निवडणूक लढतोय. तळागाळातील कार्यकर्त्यांची साथ, पक्षश्रेष्ठींचा आशीर्वाद आम्ही सोबत घेऊन सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या ठिकाणी विजय मिळवून देऊ आणि येणारा फुरसुंगी उरुळी नगर परिषदेचा कार्यकाळ हा सुवर्णकाळ असेल एवढी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
आज फुरसुंगी उरुळी देवाची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस त्याचा पहिलाच अर्ज विशाल नाना हरपळे यांच्या रूपानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही अर्ज दाखल केला आहे आणि या या पुढच्या काळामध्ये बाकीच्या उर्वरित सर्व उमेदवारांचे अर्ज टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी दाखल होतील आणि या नगरपालिकेवरती शंभर टक्के शिवसेनेचा भगवा झेंडा हा फडकला जाईल अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो आणि आमच्या सर्व उमेदवारांना विजयाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
दोन हजार पंचवीसला येऊ घातलेल्या ज्या उरुळी देवाची आणि फुरसुंगी नगर परिषदेच्या निवडणुका, त्या निमित्तानं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उद्धव साहेबांच्या आदेशानुसार येथे उमेदवारी अर्ज भरणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही येथे उपस्थित झालेलो आहोत. आणि उमेदवारी अर्ज भरताना विशाल नाना हरपळे यांचा उमेदवारी अर्ज आज पहिला भरलेला आहे आणि त्यानंतर क्रमाक्रमाने बाकीचे उमेदवारी अर्ज भरले जातील. आणि हे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्हाला मुद्दामून पक्षाने येथे जबाबदारी दिलेली आहे आणि त्या जबाबदारीनुसार मी असेल, समीर तुपे असतील, उल्हास हरपळे असतील, नितीन गावडे असतील, आम्ही सर्वजण आमच्यावरती या भागाची जी जबाबदारी आहे त्या जबाबदारीनुसार आम्ही क्रमाक्रमाने सर्वांचेच अर्ज येथे दाखल होतील आणि त्याच निमित्तानं येणारे उमेदवार हे आमच्या पक्षाचे असतील, गुलाल आमचा असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
जय महाराष्ट्र. आज फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सर्वप्रथम जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आमचे सर्वात अनुभवी म्हटलं तरी चालेल, पूर्ण नगर परिषदेमध्ये अनुभवीत असणार आहेत विशाल नाना हरपळे यांचा उमेदवारी अर्ज नगर परिषदेमधला पण सर्वप्रथम आहे आणि पक्षाच्या वतीने सुद्धा तो सर्वप्रथम म्हणजे पहिलाच अर्ज या ठिकाणी आज दाखल करण्यात आलेला आहे. विशाल नाना हरपळे हे ओबीसी प्रवर्गातून प्रभाग सहामधून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आज आमचे किमान वीस ते बावीस उमेदवारांची छाननी आणि उमेदवारांची तयारी पूर्ण झालेली आहे. पुढच्या कालावधी आम्ही ती बत्तीसपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु आजच सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाचे शहरप्रमुख माननीय प्रशांतजी जगताप यांचं बोलणं झालं तर त्यांनी त्यांच्या निर्णयासाठी एक एक दिवस मागून घेतलेला आहे. तर ते जर सोबत आले तर त्या पक्षासाठी साधारणपणे आम्ही पाच जागेचा त्या ठिकाणी विचार करत आहोत. प्रशांतदादांची सुद्धा मागणी आहे की ते पाच जागा लढवण्यास या ठिकाणी इच्छुक आहेत. ते पाच जागा स्वतःसाठी राखून ठेवत आहेत. उर्वरित राहिलेल्या सर्व सर्व सत्तावीस जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या ठिकाणी लढवल्या जाणार आहेत. कालच आम्ही बाराम बारामतीचे बी फॉर्म या ठिकाणी रवाना केलेले आहेत, माळेगावचे सुद्धा रवाना केले आहेत. जेजुरीमध्ये आम्ही नगराध्यक्ष पदासह संपूर्ण वीसच्या वीस जागा त्या ठिकाणी लढवत आहोत. त्याचप्रमाणे सासवड नगर परिषदेमध्ये सुद्धा आमची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. फुरसुंगीबाबत जर तुम्ही विचारणार, फुरसुंगीबाबत मी एकच सांगेल, फुरसुंगीमध्ये नगराध्यक्ष तर आमचा असणारच असणार आहे, परंतु बहुमतामध्ये सुद्धा आम्ही असणार आहेत. किमान सतरा जागा जिंकून आम्ही या ठिकाणी सत्तेत असणार आहोत आणि सत्तेमध्ये असताना नगराध्यक्षसुद्धा आमचाच असणार आहे. कुणी किती जरी काय केलं, आज तुम्ही पाहत असाल जे इतर पक्ष आहेत त्यांचे अजून उमेदवार निश्चित होत नाहीत, उमेदवारांची बंबेरी उडालेली आहे आणि एका एका जागेवरती दोन दोन तीन तीन जण जर इच्छुक सांगत असतील तरी त्या ठिकाणी तेवढे उमेदवार आहे तो फुगवटा आहे. त्यांना उमेदवारी आजही निश्चित करता येत नाही. जर त्यांच्याकडे जर स्वतंत्र उमेदवार असते, म्हणजे त्यांना उमेदवारच मिळत नाही मित्र असं म्हणेल, त्यांच्याकडे जर स्वतंत्र उमेदवार असते तर त्यांनी बत्तीसच्या बत्तीस जागेची या ठिकाणी तयारी केली असती. प्रत्येकजण त्यांचा आघाडी आणि युतीमध्ये गुंतलेला आहे आणि त्या दृष्टीनेच त्यांची त्या ठिकाणी तयारी चालू झालेली आहे. आज आम्ही पूर्ण बत्तीसच्या बत्तीस जागा या ठिकाणी स्वतंत्र लढवण्याचा तयारी झालेली आहे. फक्त माननीय प्रशांतजी जगताप त्यांचं सकाळी बोलणं झाल्यामुळे एक पाच जागेसाठी आम्ही आजचा एक दिवस थांबणार आहोत. त्यांच्या पाच जागेंचे जर आम्हाला पूर्ण नामांकन आले तर त्या पाच जागा आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासाठी त्या ठिकाणी सोडणार आहोत.
फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण वार्ड क्रमांक सहा मधून नगरसेवकासाठी इच्छुक आहात आणि त्याबाबत पहिला एबीचा फॉर्म जो आहे तो सुद्धा आपण आज या ठिकाणी भरलेला आहात, काय सांगाल?
सर्वांना जय महाराष्ट्र. माझ्यावर <clears throat> आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास मी संपादन करून या ठिकाणी जनतेच्या सामोरे जाणार आहेत. या ठिकाणी आमचे प्रभारी समीरांना तुपे, त्याचप्रमाणे आमचे पुणे महापालिकेचे नगरसेवक विजय विजयभाऊ देशमुख, आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय उल्हासमामा शेवाळे आणि आमच्या फुरसुंगी शहराचे अध्यक्ष सन्माननीय सुजितरावजी तेवरे आणि आमचे सर्व शिवसैनिक यांनी जो माझा विश्वास दाखवला त्या विश्वासाबद्दल मी प्रथमतः सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषदेवर रोवण्याचा जो आम्ही संकल्प घेतलेला आहे तो आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहे. आणि आमच्यासोबतचे जे काही सर्व उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आम्ही या ठिकाणी या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेवर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची सत्ता स्थापनच करणार आहोत. खरं तर मी आज या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज एक मोठी संधी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रमुखांनी या ठिकाणी माझ्या मला दिलेली आहे. मला पहिला बी फॉर्म देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो पूर्ण पॅनलसाठी मी हा विश्वास संपादन करून माझ्यासोबतच्या लगतच्या सर्व प्रभागामध्ये जे जे शिवसैनिक असतील मशाल चिन्हावर लढणारे त्या सर्वांना प्रामाणिकपणे मदत करून या ठिकाणी मी सर्वांना निवडून आणण्याचा मनापासून प्रयत्न करणार आहे. आणि खरं तर उल्हास मामांचा एक विशेष मी आभार व्यक्त करेल की त्या ठिकाणी मुंबईला जाऊन आज जेवढे पक्षाचे बत्तीस उमेदवार उभे राहणार त्या सर्वांची मशालचं एबी फॉर्म घेऊन येण्यासाठी आज त्यांना जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे सर्व प्रमुख, त्याचप्रमाणे सचिन भाऊ आहेर आणि त्यांच्यासोबतच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास या ठिकाणी आम्ही पूर्णपणे तडीला नेणार आहोत. आणि मतदारांना आवाहन करेल, ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब टक ठाकरे पक्षाने आणि मशालाने आपल्या प्रत्येकांना या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला, आज ती वेळ या ठिकाणी मतदारांची आहे की आपल्या सर्व उमेदवारांना या नगरपरिषदेत निवडून देऊन आपल्या आमच्या माध्यमातून आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील नगरपरिषद माध्यमातून तो सोडवायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. हीच या ठिकाणी या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठक ठाकरे मशाल चिन्हाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला मशाल चिन्ह हे मोठं मिळालेलं आहे, विशालच्या हाती मशाल आलेली आहे, ती आपण मशाल जी तेवत आहे ती अजून मोठ्या प्रमाणात त्या त्या ठिकाणी त्याला पेटवून या फुरसुंगीला आम्ही जी अंधारात आहे ती आम्ही या मशालच्या माध्यमातून उजेडात आणणार आहोत, ही या ठिकाणी ग्वाही देतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा टॅक्स. टॅक्सच्या मुद्द्यावर मी आजच सकाळी सर्वांना सांगितलं की पुणे महापालिकाने जे पंच्याहत्तर टक्क्याची आभय योजना ही पुणे महापालिकेत दिलेली आहे, तर त्याच्या बाबतीत आम्ही जे काही नगर परिषदे पत्रव्यवहार केला होता त्याला आज यश आलेलं आहे. स्वतः आम्ही या ठिकाणी उल्हास मामाने आम्ही या ठिकाणी येऊन पत्रव्यवहार केला आणि शंभर टक्के शास्ती आणि त्याच्यावरचा जो टॅक्स आहे तो कमी झालेला आहे. म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट या ठिकाणी आज नागरिकांना भरायची वेळ आलेली आहे, त्यामुळे नागरिक खूप खुश आहेत. दुसरा मुद्दा राहिला या मा नगरपरिषदेमध्ये पाणी, रस्ता, ड्रेनेज लाईन, आरोग्य सुविधा आणि विद्युत व्यवस्था या प्रमुख मुद्द्यांवर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढणार आहोत. कुणावर टीका न करता गावकऱ्यांना ज्या गोष्टी मूलभूत सुविधा पाहिजेत त्या मूलभूत सुविधांसाठी आम्ही ठिकाणी बांधणार आहोत. आणि आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु गावचा विकास दे डोळ्यासमोर ठेवून गाव हे येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये एक नंबरची भारतातली सर्वात श्रीमंत नगरपरिषद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि तो प्रयत्न सफल होण्यासाठी नागरिकांना विनंती करेल की एक ते सोळा प्रभागामध्ये मशाल चिन्हावर जे जे आमचे उमेदवार उभे राहतील त्या सर्वांकडे चांगल्या भावनेने पहा. अडीअडचणीच्या काळामध्ये आपल्याला जो उमेदवार या ठिकाणी मदत करेल, आपलं काम करेल, त्याला आपण या सभागृहात पाठवायचा प्रयत्न करा, अशी मतदारांना मी मनापासून कळकळीची विनंती करतो. मशाल चिन्हावर मतदान करा सर्वांनी.
आगामी निवडणुकीमध्ये जनतेकडनं आपली अपेक्षा काय असणार आहे?
जनतेकडनं एकच अपेक्षा आहे, चांगले, स्वच्छ, निर्मळ, भ्रष्टाचारी नसलेले उमेदवार जे जनतेला आवडतील, म्हणजेच मी सांगतो मशाल चिन्ह आहे आणि तेच जनता या ठिकाणी निवडून देईल असं मला माझ्या फुरसुंगीकर उरुळीदेवीच्या मतदारांवर, नागरिकांवर विश्वास आहे. ते शंभर टक्के आज एक नवीन चित्र तयार होईल बा तीन तारखेला की मशाल चिन्हाचे सर्वात जास्त उमेदवार या ठिकाणी प्रामाणिकपणे मतदार निवडून देतील अशी मतदान मला अपेक्षा आहे.